नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काही विद्यार्थी, मुलं आणि मुलं आलेले आहेत. जवळपास परभणी ते आसेगाव या ठिकाणी जाण्यासाठी मुलांना बसेसची सोय नाही आणि त्यामुळे या ठिकाणी शाळेत त्या विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. आपल्यासोबत आज हे विद्यार्थी आलेले आहेत आणि त्यांची जे समस्या आहे आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणणार आहोत.
कोमल बंडू दळवे.
काय नेमकी काय अडचण आहे?
बसमध्ये खूप गर्दा होते, बसमध्ये जागा नाही, त्याच्यामुळे यायला जायला खूप उशीर होत आहे आणि क्लास पण मिस होतात. मग गैरसोय होते आमची, पावसाची बस येत नाही.
बसमध्ये गर्दा असल्यामुळे त्यांना जागा मिळत नाही, त्यांना वेळेवर घरी जाता येत नाही आणि क्लासेसची सुद्धा अडचण होती असं माध्यमाशी बोलताना ह्या मुली सांगत आहेत. आपल्यासोबत दुसरी मुलगी आहे, काय सांगते बघू.
राहणार आसेगाव. बस भरून येत आहेत, म्हणजे गर्दा होत आहे, त्याच्यामुळं आमच्या कॉलेजच्या मुलींना जागा भेटत नाही. काही मुली खाली राहिल्यात, मग कॉलेज मिस, लेक्चर मिस व्हायलेत, आमचे लेक्चर बुडायले.
काय मागणी काय?
आमची आम्हाला एक्स्ट्रा बस द्या.
जिल्हाधिकाऱ्यांना सांगड घालण्यासाठी हे आसेगाव येथील विद्यार्थी, दुधगाव येथील विद्यार्थी आलेले आहेत आणि आपल्यासोबत सभापती साहेबसुद्धा आहेत. काय सांगतात ते आणि या विद्यार्थ्यांचे कशा पद्धतीने ते सोय करणार आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ.
आसेगाव आणि दुधगाव येथील विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक यांना जो त्रास एसटीमुळे सहन करावा लागत आहे, प्रत्यक्षात एवढं मोठं गाव आहे, येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या जास्ती आहे, परंतु बसेस अत्यंत अल्प आहेत. आता उखळी किंवा गडदगावहून येणाऱ्या बस तिकडूनच फुल होऊन येत असल्यामुळं इथल्या स्थानिक लोकांना, आसेगाव आणि दुधगावच्या लोकांना बसमध्ये जागा भेटत नाही आणि मग मुली आहेत तर जागा न भेटल्यामुळे कधी कधी त्यांचा क्लास मिस व्हायला आहे, कधी जायला उशीर व्हायला आहे, पुन्हा जाते वेळेस तीच अडचण व्हायली. तर अशा पद्धतीनं आम्ही आज अशा पद्धतीचं निवेदन द्यायला आलो की परभणी ते आसेगाव एक सेपरेट बस 2-2 तासाला तिने फेरी मारावी, जेणेकरून विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांची सोय होईल आणि व्यवस्थितरित्या जाता येता येईल. अशा संदर्भामध्ये आम्ही आगार प्रमुखांना, विभागीय नियंत्रकांना देखील निवेदन दिलेलं आहे. आता कलेक्टर साहेबांनाही निवेदन दिलं, त्यांना वारंवार भेटलो आगार प्रमुखांनी, DC साहेबांना, परंतु थोडं चालढकल व्हायली निर्णय घेण्यामध्ये, त्यामुळे आज नाईलाजानं कलेक्टर साहेबाकडे निवेदन देण्यासाठी आलो आणि निवेदन दिलेलं आहे. आशा आहे की कलेक्टर साहेब पॉझिटिव्हली विचार करून तात्काळ बस सेवा सुरू करण्याचे आदेश संबंधित यंत्रणेला देतील आणि बघूत पुढं काय काय होते. नंतर लोकशाही मार्गानं आंदोलन छेडण्यात येईल जर काही नाही झालं. पण मला 100% विश्वास आहे कलेक्टर साहेब यावर पॉझिटिव्हली ॲक्शन घेतील.
परभणी ते आसेगाव हा ST बस सुरू करण्यात यावी या मागणीसाठी या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विद्यार्थी आलेले आहेत आणि त्यांना एक्स्ट्राची जादा बस मिळावी अशी त्यांची मागणी आहे, जेणेकरून दिवसातून दोनदा ती बस फेऱ्या मारू शकते. मी दिलीप बनकर, कॅमेरामन उमेश अग्रवाल, परभणी. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.